पूर्णच्या पूर्ण झाकून टाकलाय बघा खेकड्याने. किती आहेत बघा, 3 डायरेक्ट आता. आणि इकडे सुद्धा एक आहे त्या दगडीच्या पलीकडे. एक नंबर. होय शपथ, केवढी आहे ती.
मी भिजली.
बरं बाबा, किती आहेत बघू बरं. आज आपण जी पद्धत खेकडे पकडण्याची पद्धत वापरणार आहे ना, ती पद्धत आहे ना मित्रांनो, जेव्हा पूर्ण म्हणजे पाणी आटून जाते आणि खेकडे अजिबात भेटत नाही ना, त्यावेळेस आम्ही वापरतोय, नेहमीच वापरतो मित्रांनो. याच्या आधी पण आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवला होता. तर आज आपण आहे ना परत एकदा आलोय संध्याकाळी आणि बघा आशिक आपण आपल्या सोबत आले, नदीवरती पोहोचलोय. तर आता आहे ना आपण मस्तपैकी आतडी वगैरे घेऊन आलोय कोंबडीची, आणि ती लावायची आता. आणि संध्याकाळी वाट बघायची मित्रांनो, आणि जबरदस्त खेकडी भेटतात. जरी हा वरती चल ना, तर जबरदस्त खेकडी भेटतात.
वरती जायचं ना,
आणि तेच बघणार आहे आपण ट्राय करून की आपल्याला किती खेकडी भेटतायत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. तर बघा इकडं अशा काड्या पडलेल्या आता आपण बघा ह्या टाईपच्या अशा काड्या गोळा करून घेऊयात.
लांब पाहिजे का पिला?
असे आपण तिकडे गेले बघा, आणि अशा काड्या लागणार आता आपल्याला 9-10 काट्या अशा लागणार आता. तर ते आपण आहे ना हे बघा गोळा करून घेऊया तिथून. आता आशिक आणि मीच आहे, त्याच्यामुळे ना अंधार पडायच्या आधीच हे करायचं आणि लवकरात लवकर जायचं आपल्याला घरी, म्हणजे 8-9 वाजेपर्यंत आपल्याला इथून निघून जायचंय मित्रांनो.
लवकर.
<laughs> तर इथं ना जबरदस्त वाघाची भीती आहे आणि ना बरेचशा शेळ्या वगैरे नेतोय सारखा वाघ इकडून.
एक तर वाघाची भीती बाबा.
तर लवकरात लवकर आपल्याला इथून निघून जायचंय घरी. तर चला पटापट वेळ न घालवता आपण आतडी बांधून घेऊयात. त्या काट्याच्या गोळा केल्यात त्यांना. तर पटपट आपण हे बघा आपण 5 हे लावून घेतलेत मित्रांनो, आतडी बांधून घेतलेत बघा व्यवस्थित एकदम दोऱ्याने एकदम व्यवस्थित बांधून घ्यायच्या आता, म्हणजे खेकड्यात ना लगेच तोडून नाही नेती. आणि ना हे अशा दगडी खाली ठेवायच्या आता नेऊन. तर आता आहे ना आपण उजेड पण आहे अजून भरपूर, म्हणजे पटपट आम्ही उरकलं मित्रांनो. याला ना खरं तर यालाच खूप वेळ लागतोय आतडी बांधायला. आणि आता आपण बांधून घेतलेत, चला आता लावून घेऊयात. तर चला कसं लावायचं ते दाखवतो मित्रांनो तुम्हाला. असं लावणार आहे मित्रांनो आपण इथं. तर सिंपल आहे मित्रांनो, हे दोन्ही साईडला बघा आपण कशी जागा ठेवली आणि या दोन्ही साईडला दगडी ठेवायची आता. आणि ही मधली जागा आहे ना ही अशी ओपन ठेवायची, जेणेकरून ते खेकडींना खाता येईल येऊन आणि तिथंच थांबतील, खेकडी पळून नाही जाणार आणि खेकडी ओढून सुद्धा नेणार नाही. तर आता बघा आपण लावून घेऊयात. अरे यार, मोठे जर खेकडे आले ना तर डायरेक्ट हे करून नेतात माहिती का, डायरेक्ट ओढून नेतात. बघा कसं आपण लावून घेतले बघा, दोन्ही साईडला असं व्यवस्थित दगडीने झाकून ठेवलंय आणि ती मधली बाजू अशी ठेवली. आता इकडे सगळीकडे वास पसरेल आणि खेकडी जमा होतील. तर आता अशाच प्रकारे आपण सगळे आता हे सगळे बाकीचे जे आहे ना हे सगळे लावून घेऊ मित्रांनो. ते बघा तिकडे एक ट्रॅप लावलेलं आहे आणि इथे एक खाली लावलेलं आहे. तर इकडे एक लावूयात आपण पुढे जाऊन, अशा ठिकाणी लावूयात जिथं आपल्याला खेकडे पकडता सुद्धा येतील नंतर आल्यावरती, म्हणजे जास्त खोल पण नको. इथं लावा अशी का, इथं लाव आणि अशी का लाव.
इथे कुठे लावू?
हा त्या दगडी खाली एका साईडनं घाल, हा एका साईडनं दगडी खाली घाल असं, हा आणि एका साईडला दुसरी दगड ठेव.
ह्या
बघा किती सोपं आहे मित्रांनो, एकदमच सोपं आहे. बघा हा
दगड नाही ना, दगड घेते एकच मिनिट.
हा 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 ते जरा मोठी दगड ठेव बरं का ना, नाहीतर मग घेऊन जातात. जर दगड मोठी ठेवली नाही ना मित्रांनो तर डायरेक्ट खेकड्यात ना असं तोडून घेऊन जातात त्या दगडीन खालून काढून. तर बघा मस्तपैकी आशिकाने सुद्धा एक ट्रॅप लावलेला आहे. तर हा बसवले, मोठे आहे ना दगड चांगले, ते हलणार नाही ना खेकडींला.
अजून ठेवू दगड? हा, हालायला नाही पाहिजे, हालणार नाही हो.
हा हा मग ठीक आहे सर. तर उजेड असतानाच आपण तिकडे दगड आहे अशी माग.
पार तुम्ही मला भिजवून टाकलं.
तर अशी का थोडी मोठी दगड ठेवते त्याच्यावरती, जेणेकरून खेकडी घेऊन जाणार नाही. आणि दोन खेकडी दोन हे लावलेले आहेत त्याच्यावरती दगडी ठेवल्यात आणि दोन्ही बाजूला दगड ठेवलेत. बघा तुम्हाला दाखवतो कशा दोन्ही साईडला दगड ठेवलेत. आणि आता वाट बघायची मित्रांनो खेकडी येण्याची. ट्रॅप सगळे लावून झाले तर आशिकाने काही ट्रॅप लावले आणि मी काही लावले, तर असे सगळे ट्रॅप आपण लावून ठेवलेत. आणि आता बाकी थोडा वेळ वाट बघूयात. एक 15-20 मिनिटं वाट बघितल्यानंतर आहे ना लगेचच खेकडी यायला सुरुवात होते मित्रांनो. आणि भरपूर खेकडी येतात असं मी म्हणतोय, बघू आता आल्यावरती कळेल का किती खेकडे आपल्याला भेटतायत. जबरदस्त थंडी आहे त्याच्यामुळे बघा अशी का इकडं फाती पण घेऊन आले थोडा वेळ, म्हणजे आपल्याला खेकडे जमा होत आहेत तोपर्यंत आपण थोडीशी फाती पेटवणार आहे मित्रांनो, म्हणजे थंडी नाही लागणार आपल्याला. जबरदस्त थंडी पडले आणि नदीला आज अजिबातच कोणी नाही. पेटला
पेटलं.
पेटते, गार लागत होतं, लईच गार लागत होतं, त्याच्यामुळे अशी काय मस्तपैकी इकडं चूल पेटवले, म्हणजे थोडंसं जाळ केलंय आणि आपण बसलोय तिथं मस्तपैकी वाट बघत. आणि एक 10-15 मिनिटांनी आता काय करू हा आता पकडायचेच आता खेकडे.
जा खेकडी घेऊन या बाजू आपण खेकडी घेऊन या बसायला.
आता थोडा वेळ वाट बघूयात आणि खेकडे जमा झाले ना की मग जाऊयात, थोडं बघूयात जमा होतील. जास्त वेळ नाही लागत मित्रांनो, एक अर्धा तास जरी झाला ना लावून तर लगेच जमा होतात खेकडे आणि भरपूर सारे खेकडे भेटतात. नेहमी आम्ही असं करतोय उन्हाळ्यामध्ये, तर या वर्षी तर पहिल्यांदाच आपण हे केलेलं आहे. आणि जाळ बघा कसला जबरदस्त झालाय.
एक नंबर. आणि आता आहे ना अशी का खेकडी पकडणार आहे मित्रांनो, कारण मला बॅटरी वगैरे पकडायचे. आणि बघा अशी का आले आता. आणि आता जाऊयात.
कुठं ट्रॅप आहे आपला?
कुठं ट्रॅप आहे गाणं खरंच?
येत आहे.
कुठं का?
हा तो येते.
अरे आल्यात आल्यात आल्यात, इकडून ये, इकडून ये, इकडून ये ना, पडायचो गड्या मी.
खेकडे आले. कुठून? थांब बरं का तुला.
हो बरं का, हे बघ.
पळणार नाही ना?
हा पळतील ना ना गांजवा कसं काय पकडणार का? तीन खेकडे आहेत बरं का, बरं का. हे बघ, एक तिकडची पकड आधी, ती त्या साईडची, त्या साईडची पकड आधी. हा ती पकड, ती पकड. तीन खेकडे आलेले आता ट्रॅप वरती. आणि बघा अशी का पकडायला आले. अगं, अगं, अगं.
पळाले पळाले.
त्या दगडी खाली गेली, जाऊ दे ती, चल इथली पकड, ही पकड. ते बघ तिथं, ते बघ ती खाली आहे ती.
खाली पण पकडता यायला पाहिजे ना ग तुला.
हा बरोबर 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 आहे ना.
मोठ्याल्या तर त्या पण.
हा बरोबर, आता पकड पकड पकड.
चावली तर मग काय करायचं?
एकच नंबर हा. पहिली खेकड भेटले बघा. आणि ह्या टायमाला असेच मित्रांनो बारीक बारीक खेकडी भेटतात. आणि इकडे सुद्धा हे बघ, अशी काही इकडे आली बघ, इकडे इकडे दिसली का मोठी ती?
नाही ना.
हा हे बघ, धरता येईल का एका हातानं?
दिसली पण ती आता.
हा पकड, अगं पकड. हा <laughs> अरे वा, एक नंबर हा. दोन्ही अगं चावल बरं का आता, खालून पकड व्यवस्थित, व्यवस्थित पकड ना दोन्ही हाताने. हम्म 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 घे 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 घे, बरोबर घे. अरे यार सीट नाही जमणार, नाही नाही. हा हा आता पकड. अरे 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 तिकडे जाईल, तिकडे जाईल. गेली का, गेली का?
पकडली.
पकडले?
मग हे बघ.
हा <laughs> एक गेली पण आणा वाटते.
इथंच आहे, खालीच आहे त्या दगडाखाली.
हा त्या दगडी खाली का?
हा ते आणा ना गांजवा इकडं आणता.
ठीक आहे चल आता गांजव्यामध्ये टाकू चल.
इथं
हा बघ बरं, त्या दगडी खाली गेली वाटते मला असं वाटते.
या ना, या ना.
इकडच्या, हा हा त्या, हा त्या दगडी खाली बघ बरं, हाय का बघ बरं. हाय हाय हाय, एक इकडे पळाली.
हाय हाय. हा आम्ही पाहिले ना.
हा हा पकड पकड, नीट नीट नीट, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकड.
हा.
हा दोन्ही हाताने पकड. हा एकच नंबर. हा मस्त मस्त मस्त, एकच नंबर. हा भिजली ना?
सगळी भिजून गेली.
ते व्यवस्थित बरं का, गांजवा व्यवस्थित बांध बरं का. अशी का नाही डायरेक्ट कमरेला बांधून घेतलाय बघा गांजवा.
हा पण ते नाही जमत मला ते.
आणि त्याच्यामध्ये अशी का आता टाकणार आहे कशी काय इकडे काय माहित नाही. आणि जर जास्त जण असले ना मित्रांनो का मग सोपं जाते. आम्ही दोघंच असल्यामुळे ना आता थोडी अडचण येते आम्हाला पकडायला खेकडे. ट्रॅप कसे आहे ना मित्रांनो, 3-4 खेकडे होते, आपल्याला 3 भेटल्या. आणि आता दुसरीकडे जाऊयात. इथंच समोरच लावलेलं आहे दुसरा ट्रॅप अशी का बरं का, इथंच आहे.
हळू या.
हा इथंच हळू हळू बरं का. हे बॅटरीनं पकड बघतो. ते बघ हाय तिथं खेकड.
हाय.
हा एकच एकच दिसते बरं का,
एकच आहे. थांबा थांबा, पळते ते तरी पण.
बारीक आहे का ना, दोन आता पण बारीक बारीक आहेत, नको पकडू असे का त्या, लय बारीक आहेत अगं.
हे बघ, नको नको नको, हा हे असंच ठेवू.
नको का? तर राहू दे तो मग तसाच.
बघा इथं सुद्धा दोन खेकडे आलेले आहेत मित्रांनो, दोन खेकडे इथं सुद्धा आलेले आहेत, पण बारीक. आता त्या पलीकडच्या साईडला दगडी खाली एक आहे आणि इकडे पण एक दिसते, पण बारीक बारीक आता. तर आपण असंच ठेवूयात, बघू घ्या इकडे मोठी दगड आहे इकडून वगैरे अजून एखादी मोठी खेकड आली तर आपल्याला भेटू शकते.
अजून कुठे?
हे ट्रॅप आहेत ना, जोपर्यंत त्या ट्रॅपवरचे पूर्ण आतडी अशी पूर्ण संपून जात नाही ना तोपर्यंत खेकडी येतच राहतात आणि आपल्याला थोड्या थोड्या वेळाने जाऊन फक्त पकडायचे असत. तर आता आहे ना दोन ट्रॅप तर आपण बघितले, त्याच्यावरती मस्त खेकडी आपल्याला भेटल्या. तर आता आपण पुढे जाऊयात, पुढे बघू अजून भेटतायत का खेकडे. तिथे लय मोठी खेकडे बरं का, दिसली का तुला?
एवढी ती. जाऊ का मी हळूच? हा मला दिसली.
दिसले ना? इकडून जा, इकडून जा, या साईडने जा असा,
कुठून? तिकडून कशी जाणार? इथून जाणार खालून.
इथून खोल आहे इकडं, वरून जा, वरून जा. लय मोठी खेकडं आलेली आहे मित्रांनो याच्यावरती. हे बघा जबरदस्त मोठी खेकडे, फक्त ती आशिकाला पकडता आली पाहिजे.
आयुष्य.
आशिका व्यवस्थित बरं का, हळूहळू जा बरं का, एकदम एकदम हळूहळू जा बरं का, एकदम हळूहळू जा. लय मोठी खेकडे, फक्त त्या साईडला गेली नाही पाहिजे, दोन्ही हाताने पकड फक्त. कसली मोठी बघा ही, जबरदस्त मोठी खेकडे भेटलेली, एक नंबर. हा आशिका, हा हा एकच नंबर खेकडे भेटले बघा.
असे भेटल्या पाहिजे.
आता पहिली खेकडे मित्रांनो ही अशी मोठ्या साईजची, आणि ना इथं असं वाटलं <laughs> ट्रॅप डायरेक्ट बाहेर ओढून काढलाय.
ट्रॅपच घेऊन आले.
ते काढ ना, काढ ना, खाली झटक ना, झटकता येईल का?
अहो मोठे नाही ना. हा सोड सोड,
सोडला का नाही? तुझ्या हातात अडकला वाटते ना, मग तिनंच पकडलं का?
माझ्या हातात नाही अडकला, कुड्यांमध्ये अडकले.
एक मिनिट. हा
आयुष्यपत
एकच नंबर. हा कसली आहे नाना, एकच नंबर मोठी भेटली बघा मी खेकड.
डेंजर.
आणि अशाच खेकडे, हा अशाच खेकडी खरं तर आपल्याला भेटायला पाहिजे.
हे याच्या खाली त्याच्यामुळं नाही का,
हे जे आहे ना, हा एक नंबर ना,
हे जबरदस्त आहे. इकडं कुठेतरी होतं ना.
कसं वाटलं बा? अशी काय एक नंबर खेकडे भेटली ना आताचे.
हा
तिथंच चल, तिकडूनच चल परत. थांब बरं का एक मिनिट, हा मी वरून येऊ का वरून, म्हणजे मग आपल्याला मला दिसेल व्यवस्थित बरं का.
हा
तू थांबा तिथंच, मी वर जातो बरं का अशी का.
हा या. मला तर
आयुष्यपत पडायचं मी रे. आणि इथं अरे याच्यावरती पण आहे आज लय मोठी आहे ग याच्यावरती नाद.
आयुष्यपत हाय. हा ना, तर कसं येऊ मी?
हा इकडूनच ये, या साईडने ये अशी का, या साईडने ये मागून माझ्या.
कुठून? मागून कुठून?
हा इकडून इकडून इथून ये ना, इथून ये असा, इथून ये. जबरदस्त खेकडे मित्रांनो याच्यावरती बघा, डायरेक्ट अशी हिरवी हिरवी झालेली खेकडे, जबरदस्त मोठी. फक्त अशी त्याला पकडता आली पाहिजे. या साईडला पळून नाही द्यायची अशी इकडे बरं का, इकडे पळून नाही द्यायची फक्त. हा हा ओके, पकड पकड. अगं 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 घालू नको आता, आता पकड बरं का, इकडे नको जाऊन देऊ. एक नंबर. होय शपथ, केवढी आहे ती.
मी भिजली.
अबे एकच नंबर हा.
अयो पोचले.
कसली ना ना डायरेक्ट हिरवी हिरवी झालेली हा.
गेली होती बर का, गेली होती पण पकडली.
नाद हा नाद. असले भेटायला पाहिजे हा.
जबरदस्त.
हा जबरदस्त ना.
अशाच घ्यायच्या आपण. हा?
हा ते बारखाने घ्यायच्याच नाही.
हा, म्हणजे कमी मिळालं तरी चालते.
व्यवस्थित हा व्यवस्थित. हा हा हा. तर मित्रांनो सुरुवातीला आम्ही ना बारीक बारीक खेकडी होत्या ना त्या पहिल्या ट्रॅपवरती त्या सगळ्या घेतल्या. तर आता आहे ना असे कसं म्हणणं असं आहे की आपण आहे ना मोठ्या मोठ्याच खेकडी घ्यायच्या.
संपले का इथले? इथले झाले इकडचे म्हणणार ते.
हा आताच्या दोन्ही खेकडी जबरदस्त भेटल्या मित्रांनो. ए येता येते का, आली का वर?
आले. हा
आताच्या खेकड्यात ना जबरदस्त भेटल्या दोन्ही पण, एक नंबर. आणि एक नंबर काम झालं मित्रांनो. प्रत्येक ट्रॅप अशी खेकडी आलेल्याच आता एक सुद्धा असा ट्रॅप नाही जिथं खेकडी तुम्हाला दिसणार नाही. पुन्हा हा इथे एक लावलेलं ना, तर आता तिसरा इथे एक ट्रॅप लावलेला आहे मित्रांनो.
लावलंय का आपण?
आयुष्य अशी इथे पण एक. अरे दोन दोन आता, दोन दोन आता आणा. आयुष्य लय मोठाल्यात रे, पटपट अरे अरे, अरे, पळाले पळाले रे. तीन आता अशी का तीन इकडे फक्त गेली नाही बाई. ही ही पकड, ही पकड, ही पकड, ही पकड, ही पकड, ही पकड, फक्त पकड पकड पकड. हा एक एक पकड बरं का, तिकडे गडबडच करू नको अशी का, त्या साईडला गडबडच करू नको.
लय जबरदस्त खेकडे.
एक एक. हा ही बघ ना कसली, त्याच्यावर सुद्धा केवढी ती.
हा हा ना,
आणि त्या तिकडे त्या याच्या खाली सुद्धा आहे.
हे पकड हे.
हा थांब बरं का एक मिनिट, मला ह्याच्यात व्यवस्थित टाका.
हवी शपथ.
खूपच हाल होत आहेत मित्रांनो आमचे, कारण आहे ना याचं हे नाही आम्हाला पकडायला कोण नाही सोबत, त्याच्यामुळे ना खूपच हे होतंय. बघा तिकडे सुद्धा केवढी मोठी खेकडे बघा, असली मोठी खेकडे ते बघा. अरे रे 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 तिकडे नको जाऊन देऊ, त्या खोल पाण्यात जाईल ती. बारकी जाऊ दे अशी का, ती पकडायचीच नाही बरं का.
बारीक आहे का ते?
हा ती बारीक आहे वाटतं रे.
होय शपथ.
हा ही एक नंबर आहे ना नादचा. <laughs> अरे यार प्रत्येक ट्रॅपच्या जवळ खेकडे आहेतच, बारीक मोठ्या का होईना खेकडे आलेले असतात, त्याच्यामुळे ना जबरदस्त मजा येते. आणि अजून निम्मेच ट्रॅप आपण बघितलेत तर प्रत्येक ट्रॅप अशी होतच खेकडे. आता इथे एक ट्रॅप लावलेला आहे, तो पण आता आपण बघूयात. म्हणजे अजिबात असा खाली जात नाही एक सुद्धा ट्रॅप प्रत्येक.
हा ना, एक पण नसं आहे ना.
हा का नाही, प्रत्येक याच्यापाशी आलेलंच. आता हळूहळू चल फक्त बरं का ना. इथं सुद्धा याच्यात सुद्धा मोठी खेकडं असू शकते. अरे दोन दोन आता हा ना, तीन आता, तीन आता नाही मोठाले आता, मोठाले आता.
आले पण बारीक आहेत का? बारीक आहे. हा थांबा 2 मिनिटं, मी इकडनं जाते.
हा इकडून ये, इकडून या साईडने, या साईडने.
इकडून तुमच्या इकडनं
हा इकडून ये. एक तीन आता, तीन अशी का, त्याच्यातल्या दोन आत ना चांगल्या मोठ्या आता, चार आता अगं, चार आता.
कोणती पकडू?
तो ती पळाली बघ, एक कसली पळाली बघ.
ती जाऊ दे.
ती बारीक आहे जाऊ दे ती. ही बघ, ही मस्त आहे. हा पकड.
एक नंबर हा, एकच नंबर आणा. <laughs> एक नंबर भेटले ना.
हम्म.
ही अजून बघ ती, तिला सुद्धा तपास सुद्धा लागला नाही अजून. अरे इकडे एक आहे ना, हा या साईडला पण आहे अगं.
हा, चार आहेत.
बघा इकडे सुद्धा एक आहे मित्रांनो, आणि या साईडला सुद्धा आहे. तर त्यांना अजून इकडे एक पकडलेला तपास नाही लागला आणि त्याच्यामुळं ती सुद्धा घेऊ शकतोय आपण दोन्ही पण. हा ह्या पकड, चल ह्या. हा एक एक पकडायची बरं का, अशी मजा आहे ना, बाकीच्यांना कळत नाही नाही का असं.
हम्म, शांत.
हा शांत, एकच नंबर हा ना. <laughs> एकच नंबर भेटला. त्या त्या लयच मोठ्याले होते रे, 2-3 का नाही आला. एक नंबर ते 2-3 एक नंबर भेटले आपल्याला.
जबरदस्त.
पूर्ण भिजून गेले ना तू? हा अजून एक आहे बरं का.
हा ना. एक गेली का ग?
हा, ते तिकडे एक आहे बरं का, तिथे एक दिसते, पण ही आधी पकडून घे बघ. या साईडने हात घाल, ही जरा मोठी आहे बरं का ना. हा या साईडने हात घाल, या साईडने हात घाल. हा नादसा <laughs> काय म्हण, पण हे लय मजा येते का काशी का. अजिबात असा एक सुद्धा ट्रॅप खाली जात नाही बघा, एक नंबर. आणि बघा किती लय झाले बघा.
तिकड वर यायला पाहिजे.
<laughs> अरे बाबा, पोटाला चावल कर कर बरं.
पोटाला चावल.
हा टाक त्याच्यात.
परत त्याला बेळ आहेत नाही का तिला? हे किती झाले आणि किती दूर दूर येत बघ वर.
हा ना, हा ना, किती झाले अजून सगळे ट्रॅप झाले पण नाही असे का, सगळे नाही झाले अजून, 4 का 5 बाकी आहेत अजून.
हा?
लक्षात नव्हतं अगं इथं आहे तो ट्रॅप. आणि तो ट्रॅप बघ ना पूर्ण झाकून टाकलाय डायरेक्ट. हा पूर्णच्या पूर्ण झाकून टाकलाय बघा खेकड्याने.
आता काय पकडायचं?
किती आहेत बघा, 3 डायरेक्ट आता. आणि इकडे सुद्धा एक आहे, त्या दगडीच्या पलीकडे सुद्धा दिसत असेल. आणि इथं बघा 3 आता. एक एक पकड असे का व्यवस्थित बरं का. थांब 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 थांब, पळाले पळाले पळाले, अरे सगळे सगळे सगळेच पळाले रे. आता काय एक नाही सापडत का काय? हा ती पकड, चल ती पकडी, जाऊ दे जाऊ दे, ज्या जातील त्या जातील का नाही.
नाही, ती आहे ना, गेली ती.
हा इकडे एक गेली रे, हाय तिथं, ही घेतली ना.
मस्त आहे. अहो, ट्रॅप भरायला लागलं तुमचं हे गांजा काय.
<laughs> हा काय गांजा बरा लागला.
हा ना? बघू इथे कुठं कुठे.
ते तिथे आहे का ती?
हो, दोन आहेत.
दोन आहे पण ती एक बारीक आहे ना. हा ती घे, ती ती चांगली साईज आहे तिची. येते का हातात? हा अयो ते ठेक बघ पाण्यात गेलाय.
काय माईक
घे ती, चल ही चांगली, ती नको घेऊ अशी का, ती लय बारीक.
पण देखील नाही.
तर एक फेरी झाले मित्रांनो पूर्ण. आणि तुम्हाला खेकडे दाखव किती भेटले आता. 10 आपण ट्रॅप जे होते ते आपण 10 लावलेले आणि त्याच्यामध्ये त्याच्या जवळ सगळे तरी खेकडे पकडले नाही आपण. पहिले सुरुवातीला 2-3 बारीक बारीक पकडल्या, बाकीच्या सगळ्या मोठ्या मोठ्याच खेकडे घेतल्या. तरी पण तुम्हाला दाखवतो खेकडे किती भेटले आता.
बघू ना, वर उचल फक्त ते, वर उचल, तसं नको दाखव, हा वर उचल. तर हे बघू शकता मित्रांनो किती खेकडे आहेत बघा. ओतून दाखवलं इथं आपण काय नाही आणलं, फक्त गांजोस आणलाय, तरी पण बघू शकताय किती खेकडे. आता घरी गेल्यावर तर दाखवलंच तुम्हाला. आपण आहे ना फिरलो परत एक दोन वेळा, पण आता जास्त म्हणजे खेकडे आले त्याच्यावरती, पण लय बारीक बारीक येतात, त्याच्यामुळे आपण पकडायचं बंदच केलं. बारीक बारीक खेकडे आलेले आता. चला आता घरी जाऊयात. आणि एवढं थंडी वाजली की बसरे बस बघा असे कारण परत विस्तव पेटवलाय आणि हात वगैरे एकदम असे थंड पडलेत. तर आता जाऊयात घरी आणि घरी गेल्यावरती आता डायरेक्ट सकाळ तुम्हाला दाखवतो की आपल्याला किती खेकडे भेटले. आता आपल्याला कालवणापुरते तर खेकडे भेटलेत मित्रांनो. ही जी पद्धत आहे ना मित्रांनो, अजिबात फ्लॉप जात नाही. प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही येऊ ना तेव्हा खेकडे भेटतात म्हणजे भेटतातच, आणि एकदम कमी वेळामध्ये भेटतात खेकडे मित्रांनो. त्याच्यामुळं नक्की ट्राय करा. आणि चला आता जाऊयात घरी. बाबा ओतून दाखवते बघा रात्री आणलेल्या खेकडी. अगोदर बरं बाबा किती आहेत बघू बरं.
थोडे आहेत.
<laughs> बरंच लय भेटलेलं रे, है ना?
मग लईच त्यांची मेले बघ बरं.
एक नंबर हा.
हा.
एक एक मेली वाटते रे ते खाली रात्रभर नाही का त्याने.
इकडं कुठलं?
अरे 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 हे काय <laughs> थांब जरा, त्याच्यात गुतलाय ते खेकडीमध्ये.
हा.
हा एक नंबर भेटल्यात बघा,
आणि आता कसं काय धरून काय धरायचं कसं काय?
मस्त चांगल्या साईजचे भेटलेत मित्रांनो, आणि भरपूर साऱ्या खेकडे भेटलेले आहेत आपल्याला बघा रात्री. एक नंबर.